आर्णी कोळापूरचे भाजपचे माजी आमदार राजू तोडसाम यांचा काँग्रेसच्या प्रतिभा धानोरकरांना पाठिंबा. चंद्रपूर-आर्णी लोकसभा मतदारसंघात भाजपला मोठा धक्का. काँग्रेसच्या उमेदवार प्रतिभा धानोरकर यांना भाजपच्या माजी आमदार राजू तोडसाम यांनी दिला पाठिंबा. माजी आमदार राजू तोडसाम यांची आर्णी, कोळापूर, घाटंजी या भागातील आदिवासी समाजावर मोठी पकड. भाजप सरकारने काहीच केलं नाही म्हणून आम्ही प्रतिभा धानोरकरांना पाठिंबा देत असल्याचंही तोडसाम यांनी जाहीर केलं.
की या ठिकाणी भारतीय जनता पार्टीला विरोध नाही किंवा भारतीय जनता पार्टीच्या सरकारनं काय केलं हे डोळ्यासमोर ठेवून केंद्रातल्या सरकारनं विरोध केला, केंद्रातल्या सरकारनं या देशातल्या शेतकऱ्यांचा नायनाट केला. आम्ही सुधीर भाऊ विषयी माझा विरोध नाही हे तुम्हाला स्पष्ट सांगतो, परंतु सुधीर भाऊ त्या ठिकाणी जाऊ नये म्हणून आम्ही हा निर्णय घेतला आहे की प्रतिभा ताई धानोरकर यांना आम्ही जाहीरपणे समर्थन देतो, जाहीरपणे पाठिंबा देतो.